नमस्कार मित्रांनो, lagnanatar hoielach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो खूपच छान असा एपिसोड आपल्याला पाहायला मिळणार आहे. तो म्हणजेच की आता नंदिनीने इकडे वडाची पूजा करण्यासाठी जीवावर एवढं मोठं संकट आलेलं असतं आणि ते दूर होण्यासाठी मानिनीने घातलेली अट मान्य केलेली असते. सोबतच तिच्या पायाला एवढी जखम झालेली असते आणि तरीसुद्धा इथे ती वडाची पूजा करायला तयार झालेली असते. आता पायाला जखम आहे आणि तरीसुद्धा ती फेरे घेत असते, वडाचा जीव वाचण्यासाठी इथे प्रार्थना करत असते. तर इकडे मात्र मानिनी जीवाला उठवण्यासाठी खूप काही बोलत असते. जीवा उठ ना प्लीज, तू असा किती वेळ शांत पडून राहणार आहे, जीवा तू असं नाही करू शकत, उठ, तुला उठावंच लागणार आहे. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे मानिनी जीवाला बोलत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला नंदिनीच्या पायाला एवढा त्रास होत असताना सुद्धा ती इथे हे व्रत करत असते. सगळ्या बायका तिच्याकडे पाहत असतात, तिला त्रास होत आहे तरीसुद्धा खरंच तुझ्यासारखी सावित्री इथे आजकाल कुठे होते. इकडे मात्र मानिनी बोलत असते, अरे जीवा उठणार आहे प्लीज, जीवा तू असं नाही करू शकत, असं तुला झोपून नाही राहता येणार, तू उठ जीवा, तू किती वेळ असा शांत पडून राहणार आहेस असं म्हणत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला पूजा सुरू असते. तर इकडे आता जो जीवा आहे त्याला मात्र शुद्ध यायला सुरुवात झालेली असते. अगदीच नंदिनीच्या शेवटच्या फेऱ्याला तिला त्रास होताना पाहून जीवाला शुद्ध आलेली असते आणि त्याने पहिलं नाव नंदिनीचं घेतलेलं असतं. नंदिनी नंदिनी म्हणूनच तो आवाज देत असतो. तेव्हा मात्र मानिनी प्रचंड खुश झालेली असते, कारण इकडे सुद्धा असं तिला भास झालेला असतो की आता जीवाला नक्की शुद्ध आलेली. तेवढ्यातच मानिनी आता नंदिनीला कॉल करत असते. तर नंदिनी म्हणत असते, आई जीवाला शुद्ध आली ना? हो नंदिनी, जीवाला शुद्ध आलेली आहे, तू लवकरच ये बरं घरी. आता इकडे नंदिनी मात्र तिची पूजा सफल झाली म्हणून आनंदामध्ये असते. तर जीवा नंदिनी म्हणत असतो, तेव्हा मानिनी म्हणत असते, हो नंदिनी येते, ती वडाची पूजा करायला गेलेली आहे, तुझ्याकरिता ती लवकरच येईल असं म्हणूनच मी आलेच असं म्हणून ती खाली जाते. तेवढ्यातच आता इथे नंदिनी आलेली असते आणि नंदिनी आल्याच्या नंतर मात्र मानिनी म्हणत असते, बघ जो जीवा जेव्हा शुद्धीवर आला तेव्हा त्याने पहिलं नाव तुझंच घेतलेलं आहे, पण तुझ्या पायाला काय झालंय? त्यावर नंदिनी म्हणत असते, आई काही नाही, काच घुसली थोडीशी. तेव्हा आता काय, आणि तरीसुद्धा एवढं मोठं व्रत केलंस तू, खरंच नंदिनी आज तुझ्यामुळे माझा जीवा वाचलाय, तुझ्यामुळे त्याला शुद्ध आलेली आहे, खरंच तुझे आभार मनापासून मानते आणि खरंच सॉरी, मी तुझ्यासोबत एवढं सगळं काही चुकीचं वागलेली आहे. त्यावर आता नंदिनी म्हणत असते, नाही आई असं अजिबातच बोलू नका आणि तुम्ही आई आहात, आई ला तो पूर्ण हक्क आहे, पण तरीसुद्धा नंदिनी मी तुझ्यासोबत खूप चुकीची वागलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टीला मी तुला जिम्मेदार धरलं आणि जीवाने शुद्ध येता क्षणी इथे तुझं नाव घेतलेलं आहे. तेव्हा आता नंदिनी बोलत असते, असं कुठे लिहिलेलं आहे की आईला मुलाची काळजी नसते म्हणून, आणि ते तुम्हीच करत होतात, पण आता सॉरी म्हणू नका बरं तुम्ही. तेव्हा मानिनी बोलत असते, सॉरी नाही म्हणणार. त्यावर नंदिनी म्हणत असते, आई पुन्हा तेच, पुन्हा तुम्ही सॉरी म्हणताय. त्यावर आता मानिनी बोलत असते, खरं सांगू का नंदिनी, जेव्हा जीवा छोटा होता तेव्हा त्याला असाच ताप आला होता आणि ताप आल्याच्या नंतर तो शुद्ध हरपतो आणि त्याने शुद्ध हरपल्याच्या नंतर काहीच समजत नाही. ह्या सगळ्या गोष्टी मानिनी आता बोलून दाखवत असते आणि त्यामुळे मी खूपच जास्त हायपर झाले, मी खूप जास्त पॅनिक झाले आणि त्यामुळे मी तुला रागाच्या भरात जे नाही ते काही बोलून गेले. पण एक आई आहे ग मी, आईच्या प्रेमापोटी आणि त्याचसोबत त्याच्यावर असलेला जीव तुला माहीत आहे ना, त्या सगळ्या सगळ्या गोष्टीमुळे मी तुला एवढं सगळं काही बोलले. त्यावर नंदिनी बोलत असते, आई आता तुम्ही शांत बसा बरं, एवढं सगळं मला बोलून दाखवायची काहीच गरज नाही आहे, असं म्हणून दोघीसुद्धा एकमेकींच्या गळ्यात पडलेले असतात. तर आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जीवा त्या पार्थ आणि त्याचबरोबर काव्या मंदिरामध्ये पूजेसाठी जाऊन पोहोचलेले असतात वडाच्या झाडाजवळ. आता पार्थ हा काव्याबरोबर असतो आणि तेव्हा आता काव्या तिथे गेल्याच्या नंतर ताट खाली ठेवते, तर दोघे मिळूनच इकडे एकमेकांकडे पाहतच पूजाला सुरुवात करत असतात. आणि त्याचबरोबर सुरुवातीला जी काही आपली काव्या आहे ती बेसिक पूजा करून घेत असते, निरंजन तो पेटवून देतो, त्याचबरोबर ज्या पद्धतीची पूजा असते ती ती करून घेत असते. आणि पूजा करत असताना मात्र पार्थ फक्त आणि फक्त तो तिलाच पाहत असतो आणि तिला पाहत असताना मात्र आता तो एका हातामध्ये ताट घेत असतो. आणि खरं तर आता इथे काव्याला साडी नेसायची अजिबात सवय नसते, त्यामुळे तिला व्यवस्थित साडी सावरता येत नाही. जेव्हा पदर तिच्या खांद्यावरून खाली पडतो तेव्हा मात्र पार्थ आता इथे तिचा पदर सावरतो आणि दोघे मिळूनच इथे आता वडाच्या झाडाची पूजासुद्धा करत असतात. वडाच्या झाडाची पूजा इथे सुरू असते, पण मात्र आता जेव्हा धागा बांधायला सुरुवात होते आणि धागा बांधून सात फेरे घ्यायचे असतात वडाला, तेव्हा मात्र काव्या बोलत असते, पण मला एक गोष्ट कळत नाही, वर्षभर नवरा बायको कितीही भांडले, कितीही त्यांच्यामध्ये रुसवे फुगवे झाले किंवा कितीही त्यांच्यामध्ये तणाव असले तरी आजचा हा दिवस फक्त बायकोने त्याच्यासाठी का बरं पूजा करायची, फक्त तिनेच हे व्रत का बरं करायचं, असा नंदिनीचा प्रश्न असतो. तेव्हा मात्र आता इथे का जो काही पार्थ आहे तो बोलत असतो, अगदीच तुम्ही बरोबर बोलत आहात. आणि आता ती ह्याचं सगळं काही बोलणं ऐकत असते आणि काव्या पार्थचं बोलणं ऐकत ऐकत कधी सात फेरे पूर्ण होतात ते तिचा तिला समजत नसतं.
कारण पार्थ बोलत असतो, खरं सांगायचं म्हणजे तर अजिबातच ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने नाही झाल्या पाहिजे. एकट्या बायकोने का बरं पूजा केली पाहिजे? पुरुषांनी सुद्धा तिच्या सोबतीला आणि तिच्याबरोबर पूजा केलेली पाहिजे. कारण काही जरी झालं तरीसुद्धा इथे पुरुष जरी तिने पुरुषाने जरी बायकोला गुलाब दिला तर त्याचं गुलकंदात रूपांतर कसं करायचं हे तिच्या हातामध्ये असतं. त्याचबरोबर नवऱ्याने जरी गोडाचं काही आणलं तरी ते गोड मानून कसं खायचं, संसार गोड कसा करायचा हे सुद्धा तिच्याच हातामध्ये असतं. आता मात्र इकडे ह्या दोघांचं बोलणं सुरू असतं. तर इकडे नंदिनी म्हणत असते, आई मी आता जीवाला भेटून येते. त्यावर आता इथे पुन्हा मानिनी म्हणत असते, नाही अजिबातच तू त्याच्या खोलीमध्ये जायचं नाही. त्यावर आता ती बोलत असते, पण आई का काय झालं? त्यावर मानिनी बोलत असते, अगं मी तुला म्हटलं होतं ना, जेव्हा जी जीवाला शुद्ध येईल तेव्हा मी स्वतः तुला त्याच्या खोलीपर्यंत घेऊन जाईल म्हणून म्हणून म्हणते तू एकटीने जायचं नाही, तर मी तुला त्याच्या खोलीपर्यंत घेऊन जाणार आहे. ऑलरेडीच मी खूप मोठी चूक केलेली आहे आणि आता मला ती चूक सुधारायची आहे, असंच मानिनी इथे बोलत असते. आणि चल, आणि तू आता जीवाची काळजी घे, जीवाच्या खोलीमध्ये थांब, कारण मला सुद्धा माझ्या वडाची पूजा करायची आहे, असं म्हणूनच मानिनी तिला आता जीवाच्या खोलीमध्ये घेऊन जात असते. इकडे मात्र आता काव्या पार्थचं बोलणं ऐकतच असते. पार्थचं बोलणं ऐकत असताना तो तिच्याकडे पाहत असतो आणि तेव्हा प्रत्येक जो काही फेरा आहे त्या फेऱ्यासोबत एक गोष्ट तो तिला बोलून दाखवत असतो आणि कधी त्यांची सप्तपदी किंवा सात फेरे पूर्ण होतात ते त्याचं त्यांनासुद्धा कळत नाही. आता मी सुद्धा उपवास करणार आहे, मी सुद्धा तुमच्यासोबत फेरे घेणार आहे, असं इथे तो तिला सांगत असतो. आणि त्यावर आता काव्या बोलत असते, काय तुम्ही सात फेरे घेणार आहात आणि तुम्ही उपवास करणार आहात, खरंच काय गरज आहे? तेव्हा मात्र आता काव्या पुन्हा चालायला सुरुवात करत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला नंदिनी जीवाच्या खोलीमध्ये जाऊन पोहोचलेली असते. तिच्या पायाला प्रचंड जखम झालेली असते आणि तेव्हा आता जीवा जीवा हे बघ नंदिनी आली, तुझ्यासाठी तिने वडाची पूजा केली. आणि तेव्हा मात्र जो का जीवा आहे तो इथे अगदी शांत झोपलेला असतो. आणि तेव्हा पुन्हा एकदा मानिनी म्हणत असते, हे बघ नंदिनी आलेली आहे, आता तू त्याच्याजवळ थांब, मी वडाची पूजा करून येते आणि जीवा तुझ्याकरिता तिने व्रत केलंय, आज तिच्यामुळेच तुला शुद्ध आलेली आहे, ही गोष्ट मात्र तू विसरू नकोस. तिने खूपच निरंकार आणि त्याचबरोबर निर्जली व्रत केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी मानिनी सांगत असते आणि जीवा मात्र तिच्याकडे पाहत असतो. ती बोलत असते, जीवा तुम्ही बरे आहात ना? तेव्हा तो बोलत असतो, हो मी बरा आहे, असं म्हणूनच मानिनी आता तिथून निघून जात असते. तर आता मात्र इकडे नंदिनी बोलत असते, तुम्हाला आता बरं वाटतंय ना? आणि तेव्हा ती बोलत असते, जास्त काही त्रास तर होत नाही ना? तर इकडे मात्र दुसऱ्या बाजूला जो काही पुढील भाग खूपच सुंदर होणार असतो, कारण आता पार तिथे काव्याला बोलत असतो, मग काय सात फेरे तर झालेले आहेत मारून, सात प्रदक्षिणा घालून झाल्यात, आता काही चौदा प्रदक्षिणा घालून मला तुम्ही चौदा जन्मासाठी मागणार आहात का? असं म्हटल्यानंतर काव्याचा चेहरा खाडकन पडलेला असतो. खरंच तिने बोलता बोलता सात फेरेसुद्धा घातलेले आहेत. तर आता मात्र इकडे जो काही जीवा आहे तो बोलत असतो, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही बरे आहात ना? आणि तेव्हा तो बोलत असतो, फार्म हाऊसवर जे काही झालं. तेव्हा नंदिनी त्याला म्हणत असते, मला माहीत आहे, फार्म हाऊसवर झालेल्या गोष्टी तुम्ही विसरून जा आणि स्वतः अजिबातच त्रास करून घेऊ नका. तर इकडे मात्र पारच्या तोंडून सात फेरे घेतले एक पूर्ण झाले ही संकल्पना ऐकल्याच्या नंतर मात्र काव्याला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. ती असं म्हणत असते, अच्छा म्हणजे तुम्ही माझ्यासाठी उपवास करणार आहात? तर आता जेव्हा नंदिनी बोलत असते, मला सगळं काही समजलेलं आहे फार्म हाऊसवरचं, तुम्ही ते सगळं काही कोणामुळे केलेलं आहे, तर तुम्ही हे सगळं काही नंदी काव्यामुळे केलेलं आहे ना, ही गोष्टसुद्धा मला समजलेली आहे. आता मात्र जीवाला प्रचंड टेन्शन आलेलं असतं, नेमकं नंदिनीला काय समजलेलं आहे, कारण जीवाने कशा पद्धतीने तो काव्याचा स्टॅच्यू जाळला होता ही सगळी गोष्ट नंदिनी समोर तर आली नाही ना, हे मात्र खूपच जास्त त्याच्यासाठी धक्कादायक असणार आहे.